कोण होणार रावजीबुवा केसरी किताबाचा मानकरी? रावजीबुवा केसरी हा मानाचा किताब पटकावण्यासाठी सागर सदावर्ते, विकास राऊत बार्शी, प्रवीण गाडगे बार्शी, सौरभ जाधवर आगळगाव, अण्णा भोसले, बापू चंदनकर इत्यादी पैलवानांनी रावजीबुवा केसरी किताब पटकावण्यासाठी आपले योगदान दिले. परंतु रावजीबुवा केसरी फायनल कुस्ती स्पर्धेमध्ये रवींद्र खैरे अंतरगाव व विरुद्ध पैलवान श्रीपाद ढेकळे यांच्यामध्ये झाली. या दोघांचा अटीतटीचा सामना रंगला असता यामध्ये पैलवान रवींद्र खैरे हे या रावजीबुवा केसरी किताबाचे मानकरी ठरले. यावेळी रवींद्र खैरे यांना कुस्ती सम्राट आता एकावन्न गदेचे मालक असलेले अस्लम काझी यांनी स्वतःच्या हाताने त्यांना फेटा बांधून शाल श्रीफळ व शाल श्रीफळ व रावजीबुवा केसरी हा मानाचा मानाचा किताब देऊन त्यांना गदा भेट दिली. यावेळी अस्लम काझी हे एकावन्न गदेचे मालक असणारे कुस्ती सम्राट यांनी देवगाव देवगावकरांबद्दल नेमकं काय वक्तव्य केलं किंवा ते आपल्या तांबड्या मातीशी कितपत इमान राहिलेले आहेत याबद्दल देखील त्यांनी बऱ्याच जुन्या गोष्टींना उजाळा देण्यात आला. आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. या चॅनलला नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रवींद्र खैरे यांना रोख रक्कम रुपये एकवीस हजार आणि मानाची गदा देण्यात आली. तसंच उपविजेता पैलवान श्रीपाद ढेकळे कुर्डुवाडी यांना रोख रक्कम अकरा हजार रुपये देण्यात आले. हे मैदान देवगाव पंचक्रोशीतील असल्यामुळे येणारा प्रत्येक पैलवान हा समाधानानेच कुस्ती फडातून जात होता. हे हे सर्व श्रेय पैलवान बालाजी सुरेश मांजरे, सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य व त्यांच्या टीमला जाते, कारण सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे सदस्य व त्यांच्या टीमनेच हे नियोजन व आयोजन केले. तसेच या कार्यक्रमास ग्रामस्थांचा व देणगीदारांचा देखील उत्साह खूप मोठा होता. कुस्ती मैदानासाठी आर्थिक सहकार्य करणारे सर्व गावातील शिक्षक, मेजर, पी एस आय तसेच सर्व गावकऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले, असे कुस्तीगीर संघटनेचे सदस्य बालाजी मांजरे यांनी सांगितले. यामध्ये बापू मिसाळ, जिल्हा परिषद शाळा देवगाव, मी high school Devgaon, Ganpatdada Manjare, Pooja mobile shoppe Barshi, Maharajeshwar machinery Barshi, Jayalakshmi machinery Barshi, Sharad Patil, Balaji Jagtap, Muralidhar Kate, major Sagar Shiralkar, Changdev Manjare, Sajjan Manjare, Pappu Barde, Somnath major Jagtap, Yogesh Markad, Annasaheb Manjare, Prasad Manjare, Prabhakar Manjare, Vikas Manjare इत्यादींनी खूप असे मोलाचे सहकार्य केले.
रवींद्र खैरे पैलवांना स्वतःवरती कब्जा मजबूत केला आणि पंचांना विनंती, कुस्तीकडे लक्ष असू द्या. हो भाऊ, काय असता आपलं लक्ष कुस्तीकडे असणं गरजेचं आहे. न्यायदानाचं काम आपण करताय. हो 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 हलगीवाल्याला लईच करणार आहे. कुस्ती लावावी लागते का की एखादी? थांब म्हणलं तर थांबतच नाही. एक्सप्रेस गाडी निघाल्यासारखं टिपरूच खाली पडून देत नाही. तरी कौतुक आहे तुमचं. टाळ्या करा दोघांसाठी एकदा जोरदार. थोड्या गमतीला लढणारी दोन्ही पोरं इकडे वस्तादाने आवाज दिला, कुस्ती करावीच लागते आणि परत कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. या कुस्तीचा बजरंग बली आराध्य दैवत. एकदा बजरंग बलीचा जय जयकार जोरात झाला पाहिजे. बोल बजरंग बली की. आवाज येत नाही मोठ्यानं, जरा मीपणा बाजूला ठेवू. मोठ्यानं बजरंग बलीचा देवाचं नाव घ्यायला सांगतोय. जो कोणी बजरंग बलीचा जय जयकार करणार नाही तो मुका होईल मुका, त्याला करोना होईल करोना. मोठ्यानं बजरंग बलीचा जय जयकार. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. अवघड धुमधुमल्या देवगा. आवाज बार्शीला गेला, आवाज इकडे कुर्डवाडीला गेला आणि आता कुस्तीचं मैदान संपलं. कुस्तीचा रिझल्ट झाला की तो देखील गजर होणार आहे. नोंद घ्या.
रावजी बाबाचा जय जयकार होईल कुस्ती सुटल्या संपल्यानंतर.
या कुस्ती मैदानासाठी दसपिंपळगावचं एक नेतृत्व, ज्यांना संपूर्ण बार्शी तालुका नावाने ओळखतो, ज्यांना सभापती पदासाठी सगळ्यांचे इच्छुक असणारे असे शरद बापू दसवास पैलवान या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. दसपिंपळगावला असंच मला मोठं कुस्तीचं मैदान घेतात आणि अख्ख्या महाराष्ट्रातले पैलवान एकत्रित आणण्याचं काम शरद बापू तिथं करतात. त्यांच्या माध्यमातून कुस्तीचं मैदान यशस्वीरित्या पार पाडलं जातं दसपिंपळगावला. मग सचिन बापू दसवास्तात असतील, शरद दस असतील आणि तमाम गावकरी मंडळीच्या माध्यमातून खांद्याला खांदा लावून मोठं कुस्तीचं मैदान घेतात दसपिंपळगावला. शरद बापू दस हे कुस्ती मैदानाला उपस्थित आहे. हे कुस्ती मैदान यात्रा कमिटी, संयोजन कमिटी आपलं सहर्ष स्वागत करते. वेळात वेळ काढून आवर्जून उपस्थित.
मतीन मुलानी क्रीडा शिक्षक आहे, पैलवान होते आणि त्यांचे पिताश्री त्यांच्या मनाला आनंद होतो. बोललेलं काहीतरी पटलंय. मुकी कुस्ती बोलती करण्याचं काम आमच्या कुस्ती विभागाच्या माध्यमातून तिघांकडनं होत आहे. महाराष्ट्रभर आम्ही कुस्ती मैदानाला फिरतोय. आमच्या आवाजाचं कौतुक करू. मतीन मुलानीचे पिताश्री मुलानी असतात, आम्हा तिघाला शंभर शंभर रुपयाचं बक्षीस दिलं आणि आमच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. मनापासून धन्यवाद असतात. India is my country, Barshi is my beautiful city, कुस्ती Bajrangbali is my property. मी मनापासून आभारी आहे तुमचा. आमच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. कुस्तीमध्ये घ्या, परत कुस्ती समोरासमोर कुस्ती करा पहिलवान. तज्ञ पंच तिथे उपस्थित आहे.
हे पहा, या कुस्ती मैदानासाठी या स्पर्धेच्या युगात माणसं विविध क्षेत्रात काम करतात, परंतु कुस्तीवरती किती प्रेम करतात हे पाहण्यासारखं आहे. आजच्या या रावजी बुवा महाराज कुस्ती मैदान आखाड्याचे प्रमुख पाहुणे तसेच दस पिंपळगाव नाव महाराष्ट्राच्या क्षितिजावर तळपिण्याचे तळपिणारे बार्शी तालुक्याचे भूमिपुत्र, कर्तृत्व व्यक्तिमत्व, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या कर्मवीर डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब जगदाळे यांच्या विचारा विचारातून प्रेरित होऊन घडलेल्या युवकांचं युथ आयडॉल भगवंत ब्लड बँकेचे चेअरमन शशिकांत जगदाळे साहेब हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार होते, परंतु त्यांच्या मुंबई येथील नियोजित कामामुळे उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांच्या आता त्यांचे मेहुणे युवा नेते शरद बापू धस यांच्या फोनवरून त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याबरोबर माननीय शशिकांत जगदाळे साहेब यांच्या वतीने या कुस्ती मैदानात शेवटच्या कुस्तीला पैलवानांना अकरा हजार रुपयाची देणगी शरद बापूंच्या मार्फत ते पोच करतायत आणि जगदाळे साहेबांच्या विनंतीवरून हे बक्षीस युवा नेते माननीय शरद बापू धस यांनी कुस्ती करा बाबा. शेजारचं गाव पिंपळगाव. हो, दोन मिनिटांना गुणावरती कुस्ती लागेल. दोन मिनिट संधी आपल्याला, संधीचं सोनं करा. रावजी बुवा यात्रा महोत्सवात दस पिंपळगावचे सुपुत्र भगवंत ब्लड बँकेचे संस्थापक मान्य शशिकांत चेअरमन शशिकांत जगदाळे साहेब यांनी या कुस्ती आखाड्याला अकरा हजार रुपयाची देणगी आणि आम्हा तिघा निवेदकांना एक एक हजार रुपयाचे बक्षीस या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
कुस्तीवर प्रेम करणारे बार्शी तालुक्यात फार मोठं योगदान आहे त्यांचं. जी ग्रामपंचायत बिनविरोध होईल त्या गावा गावाला भगवंत ब्लड बँकेच्या माध्यमातून मोफत रक्त पुरवठा केला जातो. ज्या गावात ज्या कोरोनासारख्या कठीण महामारीत सुद्धा मुंबईला त्यांनी रक्त पुरवठा केला आणि आता उमरग्याला, बार्शीला, पुण्याला, मुंबईला अशा चार ठिकाणी भगवंत ब्लड बँकेच्या शाखा असून भारतीय सैनिकांना रक्त पुरवठा कमी पडू नये. रक्ताची मशीन जगात नाही, जगाच्या पाठीवर रक्त हे माणसातच माणसाला मिळू शकतं आणि ते जाणून त्यांनी जम्मू काश्मीरला लाल चौकात एक नवीन शाखा ओपन करतायत. पाचवी ही भारतातली सर्वात मोठी शाखा जम्मू काश्मीरला या भूमिपुत्राच्या, या बार्शी तालुक्याचे भूमिपुत्र शशिकांत जगदाळे यांच्या माध्यमातून उभा राहते. असे फार मोठं योगदान देणारं व्यक्तिमत्व आहे ते. आणि श्रीपाद कब्जा घेतलेला रवींद्रचा, दोघांची शरीर चिखल्या मारुती झाल्यात, आता कामाने थबथबलेली आहेत.
अकरा हजार रुपयाचं इनाम घेऊन या कुस्ती मैदानासाठी काही कारणास्तव जगदाळे साहेब या कुस्ती मैदानाला येऊ शकले नाही. तर कुस्तीवर प्रेम दसपिपावर असंच कुस्तीचं मैदान झालं, त्या मैदानात देखील फार सिंहाचा वाटा, आम्ही तिथे देखील कुस्ती मैदानाचं काम केलं. असे जगदाळे साहेब आज या काही कामानिमित्त या कुस्ती मैदानाला येऊ शकले नाही, पण त्यांचे मेहुणे शरद बापूदास आपण आखाड्यावरती चला.
गुणावर कुस्ती चालू झालेली आहे. जो गुण घेईल तो रावजी बुवा केसरी किताबाचा मानकरी ठरणार आहे. अनेकांचं लक्ष लागलंय त्या कुस्तीवरती. कोण गदेचा दावेदार होणार याचा फैसला अनेकांच्या साक्षीने लागणार आहे. मानाची गदा आखाड्यात चमका लागलेली आहे. कोण गदेचा दावेदार होणार? पिटारा लागला रवींद्र खैरे आणि तिथंच गुण अजून कुणाकडे नाही. शबास. आणि ओहो, काहीतरी घडणार आहे आता. पंच सतर्क आहे, मैदानाचं काम करत करेक्ट आहे त्या कुस्तीसाठी. जरा अतिशय चमकदार कुस्ती आहे. अरे हो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गुणानी रवींद्र खैरे विजय झालेला आहे.
धन्यवाद. मैदान संपला असेल या निकालाबद्दल धन्यवाद.
मैदान होत असताना याच्या अगोदर हे गाव आणि दसपिंपळगाव आणि देवगाव हे कुस्तीसाठी प्रसिद्ध गाव होत आणि ह्या गावाची परंपरा जिवंत ठेवावी ह्यात कुस्ती शौकीन जास्त आहेत. आणि आजकाल काय व्हायला लागलंय, मैदानी कुस्ती नेमून घ्यायची म्हणलं तर बराच गावच्या लहान गाव पडते आणि भरपूर खर्च होतो, त्या त्यात बघायसारख्या कुस्त्या मिळत नाहीत. आता मला वाटतं एकवीस हजार आणि चांदीची गदा ठेवली तर कितीतरी पैलवान येऊन इथं खेळले, सोळा कुस्त्या झाल्या आणि एक प्रेक्षणीय कुस्त्या बघायला भेटतात. आणि ही गदा भेटल्यावर एखाद्या पैलवानचं प्रोत्साहन वाढून तो पैलवान अजून ईर्ष्येनं जास्त मेहनत करावी ही बालाजीची इच्छा आहे आणि कुस्ती क्षेत्र वाढावं म्हणून आम्ही बालाजीनं विचार करून दरवेळेपेक्षा एक वेगळा उपक्रम राबवून आम्ही आता कुस्तीगीर संघानं, महाराष्ट्राच्या कुस्तीगीर संघानं बी बऱ्यापैकी स्पर्धात्मक कुस्त्या घेणं यांच्याकडे जरा जास्त लक्ष दिलेलं आहे. कारण का अशा स्पर्धात्मक कुस्त्या घेतल्या तर लोक पैलवान स्पर्धेतली कुस्ती करतील आणि आपल्या महाराष्ट्राला आतापर्यंत जी नाही ती ऑलिम्पिकला मेडल मिळावं अशी कुस्तीगीर संघाची अपेक्षा आहे. ह्या सगळ्या उद्दिष्ट फक्त कुस्ती वाढावी आणि जगावी यासाठी या बालाजी मांजरे, रामेश्वरआबा मांजरे यांनी इथं चांगलं मैदान आयोजित केलं म्हणून आम्ही हे नियोजन केलं. आणि इथून पुढे बालाजी असंच प्रोत्साहनपर स्पर्धा घेतील अशी अपेक्षा करतो आणि जिथं कुठं आमच्या सारख्यांची मदत लागेल तिथं आम्ही उभं राहू असं आश्वासन देऊन मी शुभेच्छा देतो. आणि
धन्यवाद दादा. एक मिनिट, तुम्ही आतापर्यंत समाजाने तुम्हाला एक्कावन्न गदा दिल्यात आणि तुम्ही पहिली गदा देवगावकरांना देतायत, या मागचं काय मत आहे तुमचं?
मांजरे घराणं आणि अस्लम काजीचं वीस वर्षापासूनचा संबंध आहे. हा, आणि मी यांच्या घरातला व्यक्ती असल्यासारखं बालाजी, नितीन, राहुल, आम्ही सगळी दादा, सूरज सूरज सुद्धा माझ्यापाशी होता, आम्ही सगळी एका रूम मध्ये कोल्हापुरात राहिलेलो आहे. त्यामुळे आमचं प्रेम हे घरगुती संबंध आहे, त्यामुळे आम्ही कायम त्यांच्या सोबत आहे आणि ती माझ्या सोबत असते.
धन्यवाद दादा.